हॅलो फ्रेंड्स, चिकन आहे बघा. चिकनला दही आणि आलं लसूणची पेस्ट लावून घेतली आहे. तांदूळ धुवून घेतला आहे. एक गड्डी कोथिंबीरची धुवून चिरून घेतलेली आहे. पुदिना घेतलेला आहे, दही घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे. 1 किलोची बिर्याणी करणार आहे. तांदूळ 1 किलो टाकणार आहे, त्यातला थोडासा व्हेजला काढणार आहे आणि चिकनही 1 किलो घेतलेलं आहे. अगोदर आपण भात शिजवून घेणार आहोत, तर त्यासाठी पातेल्यामध्ये तेल आणि खडे मसाले टाकलेले आहेत. लवंग, काळी मिरी, दालचिनी, शहाजिरं आणि तेजपत्ता आणि त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हा जो धुवून घेतला होता ना तांदूळ, तो वाला तांदूळ टाकायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे त्याला तेलामध्ये. आणि बघा, मी नेहमी सांगत असते तुम्हाला तांदळाचं माप कसं घ्यायचं. जर कुठल्याही वाटीने कुठल्याही डब्याने तुम्ही एक वाटी एक डब्बा तांदूळ घेत असाल तर त्याच्या 1.5 वाटी तुम्हाला पाणी टाकायचं आहे. म्हणजे बरोबर 1.5 वाटी टाका किंवा 1.25 वाटी टाका, तांदळावर डिपेंड आहे. ओके, पण 1.5 वाटी टाकली ना आणि 1.25 वाटी टाकली तरी पण एकदम मोकळा फडफडीत तुमचा भात होतो. भात शिजायला ठेवून दिला आहे पलीकडच्या गॅसवरती पाणी टाकून आणि आता आपण चिकन शिजायला टाकणार आहोत. तर त्यासाठी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि हा जो आहे हा पुदिना टाकून घेतला आणि त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. भरपूर अशी एक गड्डी मी आहे ना चिरून घेतलेली आहे आणि पुदिन्याची मात्र अर्धी, कोथिंबीरची एक गड्डी चिरून घेतलेली आहे. ह्यातली आपल्याला थोडीशी जी आहे ती व्हेज बिर्याणीसाठी सुद्धा काढून ठेवलेली आहे मी. आणि बघा, भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर असा पुदिना टाकलेला आहे आणि तेलात परतून घेतल्याच्या नंतर टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटो उभेच चिरून घ्यायचे आहेत, चिकन बरोबर आरामात शिजून निघतात. आणि हे ना मस्त असं तेलात परतायचं आहे, व्यवस्थित एक 10 मिनटं परतू द्यायचं आहे. चांगला टोमॅटो शिजू द्यायचा आहे तेलामध्ये. शिजला ना एकदम मस्त असा की मग मऊसूत शिजून येतो आणि छानही लागतो शिजून आला की. ओके, आणि हे बघा, हे जे चिकन आहे ना ह्याला दही आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवलेलं. हे 1 किलो चिकन आहे बरोबर आणि त्याला मी आहे ना 1.25 किलो दही लावलेलं आणि 1 वाटी आलं लसूणची पेस्ट लावलेली आहे आणि ते आता मी मिक्स करून घेणार आहे. आणि मी बघा शहाणीने काय केलेलं आहे, नेहमी प्रत्येक गोष्ट जी आहे ती तेलात टाकणारी, मग ते मीठ असू द्यात किंवा मग मसाले असू द्यात, पण आज मात्र गडबडी गडबडीमध्ये ना मी विसरूनच गेले की तेलात मसाले टाकायचे. मी काय केलं, तेलामध्ये पुदिना टाकला, कोथिंबीर, टोमॅटो परतून घेतला आणि डायरेक्टली चिकन टाकलं. आणि मला हे कधी कळलं की जेव्हा मी हे चिकन परतते तर मी बोलते लाल कलर कसा नाही आला. तर बघा, ह्याच्यामध्ये घेतले हळद, मीठ, आपला घरचा काळा मसाला आणि चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला, बास एवढंच घेतलेलं आहे. आणि मी चिकन पूर्ण हलवल्याच्या नंतर मी म्हणते येल्लोच कलर का येतोय, मसाल्याचा असा रेड कलर का नाही आला. मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे देवा, मी तर मसाले टाकायचे विसरलेच. ही माझ्याकडनं एक चूक झाली, पण टेस्टमध्ये काहीच फरक झाला नाही. मला थोडंसं टेन्शन आलं होतं की अरे बापरे, आता मसाले वरनं टाकलेत मग कच्चे वगैरे लागतील की नाही.
पण नाही बरं का, खूप सुंदर लागली बिर्याणी, एकदम मस्त चविष्ट. आणि थोडंसं बघा अगदी पातेल्याला सगळं जे दही आणि आलं लसूण लागलं होतं ना तेवढंच पाणी धुवून घेतलं आणि तेही आता पलीकडच्या गॅसवरती शिजायला ठेवलेलं आहे. आता इकडे व्हेजची तयारी चालू आहे. व्हेजची भाजी शिजवून घ्यायची आहे. व्हेजच्या भाजीला देखील सेम पुदिना टाकायचा थोडासा. आता ही थोडीच करणार आहे म्हणून मी थोडासा पुदिना टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ही परतून झाली की ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकली. दोन्हीची प्रोसेस सेम आहे, दोन्हीचे मसाले सेम आहेत, फक्त चिकन बिर्याणीमध्ये चिकन जाणार आहे तुमचं आणि व्हेज बिर्याणीमध्ये तुमचं भाज्या जाणार आहेत मैत्रिणींनो. आणि बघा कोथिंबीर आणि पुदिना परतल्याच्या नंतर आता टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो देखील अगदी छान असा परतून घ्यायचा आहे, जसा मगाशी परतून घेतला ना आपण सेम तसाच परतून घ्यायचा आहे. आणि ना हा परतल्याच्या नंतर थोडीशी आलं लसूणची पेस्ट बघा, 2 चम्मच, अगदी एक मोठा चम्मच आणि एक असं छोटा चम्मच अशी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. ही देखील परतून घ्यायची आहे. तुम्हाला ह्या बिर्याणीमध्ये फक्त टोमॅटो, हे बघा आपला काळा मसाला, हळद, मीठ, गरम बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला, बास एवढेच मसाले घेतलेले आहेत, हे टाकलेले आहेत. ही जी बिर्याणी करणार ना ही अगदी सोप्या पद्धतीने आहे. ह्याला कुठल्याही प्रकारची तामझाम लागत नाही, कुठलीही जास्त तुम्हाला मसाले मेहनत लागत नाही मैत्रिणींनो. फक्त तुमच्याकडे हवे टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिना. आणि ह्यामध्ये बघा आता मसाले परतून झाल्याच्या नंतर मी जे दही ठेवलं होतं ना ते वालं दही ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही असेल आणि दही चांगलं मिक्स करून घ्यायचं मसाल्यांमध्ये, अशी ग्रेव्ही टाईप तयार होते बघा एकदम छान अशी. आणि ह्यामध्ये बघा पनीर घेतले, फ्लॉवर घेतले आणि वाटाणा घेतलेला आहे. जेवढ्या भाज्या तुमच्याकडे असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडे एवढ्या होत्या म्हणून एवढ्याच घेतल्या. आणि पनीर आणि वाटाणा असला की बास झालं, व्हेजवाल्यांना पाहिजेच काय आणखीन, ह्यातच व्हेजवाले खुश. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये पण अगदी किंचित पाणी टाकायचं आणि वाफेवरती शिजू द्यायचं आहे. आता पलीकडच्या गॅसवरती शिजायला ठेवलं आहे. आणि मेन इम्पॉर्टंट हिस्सा आपल्या बिर्याणीचा तो म्हणजे आपला तळलेला कांदा. तर कांदा तळून घेणार आहे, भरपूर असा कांदा मी चिरून घेतला आहे. आता तो तळून घेते आणि मग आपण बिर्याणीला थर लावूयात. असं एकदम छान दम बिर्याणी होणार आहे, दम देऊन केलेली दम बिर्याणी आहे. तर बघा तांदूळ बघा एकदम भात बघा आपला कसला मोकळा फडफडीत शिजलेला आहे. मी ज्या डब्याने तांदूळ मोजला होता त्या डब्याने 1.5 डब्बा पाणी टाकलेला आहे, पण काय मस्त मोकळा फडफडीत शिजला आहे बघा एकदम सुपर. आणि हे जे आहे ना हे केशर जे मी दुधात टाकून ठेवलेले केशरच्या 4-5 काड्या, जेणेकरून येल्लो कलर यायसाठी. पण हवा तेवढा येल्लो कलर खरंच आला नाही बरं का. त्यापेक्षा दरवेळेला मी काय करत असते, दुधामध्ये हळद टाकत असते आणि आहे ना हळद थोडा वेळ दुधात टाकून ठेवली की मग ती येल्लो कलर म्हणून तो भातात टाकला ना प्रॉपर येल्लो कलर येतो. पण केशरला काही एवढा आला नाही, पण म्हणलं ठीक आहे. आणि ह्या भाज्या बघा आपण शिजवून घेतलेल्या व्हेजच्या, त्यामध्ये आता हा तळलेला कांदा टाकायचा आहे.
तळलेल्या कांद्याने आपल्या बिर्याणीला खूप भारी टेस्ट येते बरं का, त्यामुळे ना तळलेला कांदा भरपूर वापरा मस्त असा. कांदा टाकला आणि त्यानंतर टाकलेली आहे कोथिंबीर, थोडीशी ठेवून घेतलेली मी, कारण की आपल्याला थर लावण्यासाठी लागणार आहे म्हणून. आणि व्हेज आहे ना तुम्हाला सांगते, थोडीशीच करायची होती म्हणून एकच सिंगल लेअर लावणार आहे मी, म्हणजे खाली फक्त भाज्यांची आणि वरती भाताची. नॉनव्हेजला मात्र 2-3 लेअर लावायच्या आहेत आपल्याला. आता व्यवस्थित असं जेवढा हवा आहे तेवढा भात ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असा एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये थोडंसं टाकणार आहे तूप बरं का, आणि अगदी थोडं टाकत असते मी, कारण बिर्याणीला आमच्याकडे तूप कोणाला जास्त आवडत नाही, त्यामुळं तूप टाकलं आणि त्यावरती मस्त असा आपला तळलेला कांदा टाकला आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडासा पुदिना टाकायचा आहे, चिरलेला जो आहे आपल्याकडे तो वाला. आणि मस्त असं ह्याला आहे ना तुम्हाला सांगते आता झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आहे ना गॅसवरती ठेवून द्यायचं आहे एकदम मस्त असं. आणि त्यानंतर बघा आता चिकन पण शिजलेलं आहे, कांदाही सगळा तळून झाला आहे आपला आणि सगळं तयारी केलेली आहे. आता आपण नॉनव्हेज बिर्याणीचे थर लावूयात. तर बघा मी अर्धा भात काढून घेतलाय, अर्धापेक्षा जास्त काढून घेतलाय मी दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि थोडासा भात ठेवलेला आहे आणि त्यावरती टाकायचा आहे कांदा. 2 थर लावणार आहे आणि तिसरा थर जो आहे ना तो डायरेक्टली भाताचा लावणार आहे. आणि आता कांदा टाकल्याच्या नंतर ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे मस्त असा. आणि त्यानंतर काय करणार आहे मी, ह्यातला आता अर्ध चिकन जे आहे ना ते टाकणार आहे. एवढं छान चिकन शिजतं ना मैत्रिणींनो, एकदम मस्त, आणि मसाले पण एकत्र त्याच्यामध्ये मिक्स होतात, फ्लेवर एवढा सुंदर येतो ना ह्या बिर्याणीचा. नक्कीच ही बिर्याणी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल मैत्रिणींनो. अर्ध जे चिकन आहे ना आता म्हणजे जेवढं आपण शिजवले त्यातलं अर्ध मी लावून घेते एका लेअरला आणि ते लावल्याच्या नंतर त्याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर पुदिना जो आहे, पुदिनाचा वापर इकडे कमी करायचा आहे, इकडे कोथिंबीरचा वापर जास्त झाला तरी चालेल पण पुदिन्याचा मात्र इकडे थोडासा कमीच वापर करायचा आहे. अगदी 4-5 पानं तुम्हाला टाकायची आहेत पुदिन्याची. आता त्यानंतर बघा जो भात काढलाय ना त्यातला अर्धा भात जो आहे तो टाकून घेणार आहे आणि मस्त असा एकसारखा थर लावायचा त्या भातावरती आपल्याला, आणि जो राहिलेला आहे ना तो शेवटी लास्टला आपल्याला लावायचा आहे. आता व्यवस्थित एकसारखा असा हा भात करून घेतला मी आणि त्याच्यानंतर आहे ना आता तुम्हाला सांगते राहिलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी हे जे राहिलं होतं ना ते सगळंच टाकून घेतलं ह्याच्यामध्ये आणि अगदी थोडीशी आहे ना एक 1.5 पळीभर जी ग्रेव्ही होती ती ठेवली, म्हटलं जर कोणाला लागली कोणी मागितली तर त्यांच्यासाठी ग्रेव्ही हवी म्हणून मग ती ग्रेव्ही ठेवली, नाही तर बाकीचं सगळं टाकून घेतलेलं आहे हे चिकन राहिलेलं. आणि आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला सांगते, कांदा टाकून घ्यायचा, कोथिंबीर पुदिना थोडासा टाकायचा आणि राहिलेला जो आपला भात आहे ना तो भात ह्याच्यावरती टाकायचा मस्त असा पुन्हा वरण कोथिंबीर आणि पुदिना आणि थोडासा जो कांदा आहे तो टाकायचा. म्हणजे आ हा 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 काय लूक येतो बिर्याणीला मैत्रिणींनो, एक नंबर लूक येतो आणि तेवढीच चविष्टही लागते तुमची बिर्याणी. खूप भारी, एक नंबर, साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी ही बिर्याणीची रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल मैत्रिणींनो. आणि जास्त काही सामान लागत नाही, कमी सामानामध्ये झटपट होणारी अशी आहे. तर अशा प्रकारे बघा आपले थर लावून झालेले आहेत. आणि आता जे आहे ना कोथिंबीर कांदा टाकून घेतला, पुदिना थोडासा टाकून घेतला आणि लास्टला जो आहे तो आपला भात जो ठेवलेला आहे शेवटची लेअर लावायला तो भात टाकणार आहे. व्यवस्थित असं तो भात आहे ना तो एकसारखा परतवून घेणार आणि त्याच्यावरती मस्त असं राहिलेला जो आपला कांदा आहे तो सगळा कांदा टाकणार, कोथिंबीर पुदिना आणि वरण आहे ना थोडीशी ह्याच्यावरती पण तुपाची धार ठेवायची आणि झाकण ठेवायचं आणि एक तवा ठेवायचा आपला जाडवाला तवा आणि त्याच्यावरती तवा तापला ना तर मग हे पातेलं ठेवायचं आणि एकदम मस्त असं बिर्याणीला दम लागतो. म्हणजे जो फ्लेवर आहे ना आपल्या चिकनचा तो सगळा भातामध्ये उतरतो आणि एकसारखं एकदम मस्त चविष्ट अशी तुमची बिर्याणी रेडी होते मैत्रिणींनो. चला तर मग तुम्ही वाट कशाची बघताय, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच एक एक लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि नक्कीच ह्या रेसिपी ट्राय करून बघा मैत्रिणींनो, अगदी तुम्हाला छानच वाटतील. आणि साध्या सिंपल रेसिपी असतात माझ्या आणि घरातल्या सामानापासून असतात, जास्त काही बाहेरून आणायला नको, जे आहे त्याच्यामध्ये करून मोकळं व्हायचं आणि चांगल्यातलं चांगलं. तर बघा मस्त असं कांदा, टोमॅटो आणि काकडी चिरून घेतली. इकडं व्हेजचं आपली कढई आहे, नॉनव्हेजचं पातेलं रेडी आहे. एकदम मस्त अशी आजची मेजवानी आहे ही. चला तर मग बघूयात, आता ताट वाढून देते आणि तुम्ही बघा थर काय एकदम प्रॉपर लागले, दिसते तुम्हाला. खाली भात, त्यानंतर चिकन, पुन्हा भात आणि चिकन, एकदम मस्त, खूप टेस्टी होते. नक्कीच ट्राय करा मैत्रिणींनो. चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत, छान छान आणि सोप्या सोप्या. तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो. चला तर मग घ्या काळजी.